हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. दररोज जेवणात वरण खाणं हे खूप कंटाळवाणं वाटत असतं, त्यामुळेच आज आपण पाहणार आहोत चविष्ट अशी मिश्र डाळींची आमटी. सर्वात प्रथम मी इथे कुकरच्या एका सेपरेटरमध्ये 1/4 कप म्हणजेच पाव कप तूर डाळ घेतली आहे. तूर डाळीत भरपूर असे प्रथिने असल्यामुळे ती डाळ खाल्ल्यानंतर बराच काळ पोट भरल्यासारखे वाटते. नंतर 1/4 कप मूग डाळ. ही मूग डाळ आपण नियमित देखील खाऊ शकतो, कारण शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मूग डाळ खूप फायदेशीर असते. नंतर घेतली आहे 1/4 कप मसूरची डाळ. इतकी डाळ साधारणतः एक 5 ते 6 जणांना अगदी व्यवस्थित पुरते. या सर्व डाळी एकत्र करून 3-4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. पहा, मी इथे सर्व डाळी धुवून घेतल्या आहेत. आता त्यात आपण घालून घेऊया एक मोठा टोमॅटो चिरून. तुम्ही हा टोमॅटो बारीक न चिरता मोठे मोठे काप सुद्धा करून घालू शकता. पुढे अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ घालायचे आहे. लक्षात ठेवा, डाळी शिजवताना नेहमी हळद आणि मीठ आधी घातल्यामुळे डाळी लवकर शिजतात. नंतर त्यात पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर व 7-8 कढीपत्त्याची पाने घालायची आहे. त्यानंतर घालायचं आहे 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या देखील शिजताना घातल्यामुळे डाळीला चव व स्वाद चांगला येतो. तुम्ही इथे आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर थोडंसं किसून घेतलेलं आलं घालून 1.5 ग्लास पाणी घालून सर्व एकत्र करून कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. पाण्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की डाळी शिजवताना खूप जास्त पाणी घालायचे नाहीये. कमीत कमी पाण्यामध्ये जितकी तुम्ही डाळ शिजवाल ना तितकी ती पटकन शिजते. आता ही डाळ कुकरला 3-4 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायची आहे. कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर संपूर्ण थंड झाल्यानंतरच सेपरेटर बाहेर काढायचा आहे, नाहीतर तुमची डाळ कच्चीच राहू शकते. तर बघा, आपली ही डाळ शिजून झाली आहे. छान अशी मऊसूत मेण्यासारखी ही डाळ शिजून झाली आहे. कमीत कमी पाण्यामध्ये डाळ शिजवल्यामुळे अगदी छान व लवकर शिजून झाली आहे. शिवाय डाळीला रंग सुद्धा छान आलेला आहे. आता ही डाळ चांगली घोटून झाल्यानंतर याला खमंग अशी फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक जाड पातेलं गॅसवर ठेवलं आहे. पातेलं गरम झालं की त्यात 3 मोठे चमचे तेल घालायचे आहे. तेल छान असे कडकडीत गरम झाले की त्यात पाव चमचा जिरं, जिरं तडतडलं की त्यात 4 ते 5 लसूण पाकळ्या, लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. स्वाद व चव छान येण्यासाठी चिमूटभर हिंग घालायचे आहे. आता ही फोडणी अगदी न करपता छान सुगंध येईपर्यंत मिनिटभर अशी छान परतून घ्यायची आहे.
लसूण चांगले परतले की त्यात 1 चमचा लाल मिरची पावडर घालून तेही छान असे परतून घ्यायचे आहे. मस्त असे तेल सुटले की त्यावर आपण शिजवलेली डाळ घालणार आहोत. डाळ फोडणीमध्ये चांगली अशी मिक्स करून झाल्यानंतर त्यात पाणी घालून घ्यायचे आहे. तुम्हाला जितकी पातळ व घट्ट आमटी लागत असेल त्यानुसार पाणी घालायचे आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आहे. लक्षात असू द्या, आधी डाळ शिजवताना सुद्धा आपण मीठ घातले आहे, तर त्यानुसार तुम्हाला मीठ घालायचे आहे. आता पातेल्यावर झाकण न ठेवता गॅस फ्लेम हाय करून आमटीला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. एकदा का आमटीला उकळी आली की गॅस फ्लेम कमी करून आमटी चांगली शिजू द्यायची आहे. घरात सर्वत्र छान असा सुगंध पसरलेला आहे. तर आता याच सुगंधाने खावीशी अशी वाटणारी खमंग मिश्र डाळींची आमटी आपली तयार झालेली आहे. ही आमटी मिश्र डाळींपासून बनवली असल्यामुळे आमटी पौष्टिक व चविष्ट होते. आमटी भात व फुलके कशाही बरोबर छान लागते. तर ही स्वादिष्ट अशी आमटी नक्की करून पहा. आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर पटकन खमंग फूड या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल नक्की क्लिक करा.